सर्वांच्या आवडतीचा सर्वांच्या मनात असलेला कलर स्काय कलर कसा वाटत पदर एकदम रिच पदर आहे कॉपर झरी मध्ये हो सर अगदी ही पैठणी तुमची होणार आहे त्यामध्ये तुम्हाला येणार सेल मध्ये ब्लाउज पीस बघ सुंदर असा ब्लाउज पीस आहे लवकरात लवकर स्क्रीनशॉट आणि आम्हाला सेंड करा पदर ते एकदम रिच आहे ना गोल्डन ना सिल्वर डायरेक्ट कॉपर चार हजार तीनशे रुपये फक्त आणि फक्त ऑल ओव्हर बुट्टी करना फुल बुट्टी कलर कसा वाटतोय सांगा लवकरात लवकर कमेंट करून सांगा कलर, कलर है, कमेंट हा कलर आहे स्काय कलर दोन दो शेड मध्ये आहे तो स्काय कलर हो, तो एकदम लाईट शेड मधला नाही हा डार्क स्काय कलर